Hello everyone, welcome back to new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपली जर्नी स्टार्ट होते मॉर्निंगच्या साडेचार वाजता आणि आपण कुठे चाललो आहे, काय चाललो आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला लक्षात येईलच. तर इथे आहे मी तिलकनगरच्या स्टेशनवरती आणि तिलकनगरवरून जी आहे ती आपली ट्रेन आहे. तर त्यासाठीच आपण निघालो आहे साडेचार वाजता. एवढा रश आहे, कोणी म्हणणार नाही की हे मॉर्निंगचे साडेचार वाजलेत. खूप जास्त क्राऊड आहे. मलाही माहीत नव्हतं की तिलकनगरला एवढा क्राऊड आहे. सो इथे जे आहे ते आपली ट्रेन आलेली आहे. सो आम्ही आमचं जे आहे ते हे बघा इथे बसलो पण आहे आणि आता इथे आपली जर्नी स्टार्ट होते. Hey guys, welcome back to new vlog.
हाँ, सी टाइप है, थोड़ा दिखाइए ना.
तर
हम लोग जल्दी जल्दी में अपना चार्जर लाना भूल गए.
ॲक्च्युली आत्ता आम्ही पोहोचलो आहे कसारामध्ये आणि झोपलेले मी, त्याच्यामुळे माझा अवतार असा झाला आहे. तर आपली आहे जर्नी तिलकनगरपासनं नाशिकसाठी आणि आत्ता कसारात पोहोचलो आहे आठ वाजता. ट्रेन होती सहा वाजता आपली तिलकनगरवरून. घरातनं तर आम्ही चार वाजताच निघालो आहे. सो आता आम्ही पोहोचू I think nine फॉर्टीला पोहोचू आणि मी कंप्लीट चार तीन ते चार वर्षानंतर साधना मिसळ खाणार आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे आणि चला दाखवते तुम्हाला पुढची जर्नी.
गोवा जाते हैं तो गोवा का भी ऐसे ही है, इतने सारी टनल में पड़ती है रास्ते में.
हम्म,
हम गोवा तक गए थे तो एक तरफ ट्रेन से थे और रिटर्न एक फ्लाइट से था.
अच्छा, वो अच्छा है ना, एक साइड से ट्रेन से जाओ, एक साइड से फ्लाइट.
हाँ हाँ, फ्लाइट उस टाइम पे क्या था ना, आठ हजार एक बंदे का पड़ा था दो हजार चौदह में.
अच्छा. गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय नाशिकला आणि नाशिक रोडच्या स्टेशनवरती आहे. तर फ्रेंड्स, आपण पोहोचलोय नाशिकला, नाशिक रोडला आणि इथनं आपण द्वारकावरून ऑटो करतोय. ऑटोने थर्टी रुपीज घेणार आहेत द्वारकापर्यंत. तिथून शुभम आम्हाला घेऊन जाणार आहे साधना मिसळला. आणि एवढा टाईम नंतर म्हणजे इथे येते खूप छान वाटतंय, नाहीतर आधी तर रोजचाच इकडे राऊंड असायचा. भारी वाटतंय एकदम.
कैसा लग रहा है? मुझे बहुत मजा आ रहा है.
आ रहा है ना, अभी मैं आपको मेरा कॉलेज रास्ते में ही लगेगा. मेरा आता एडमिशन हुआ है. आमच्या नाशिकचं द्वारका. इथे मी नेहमी यायचे आयप्पा मंदिरात आणि आज एवढ्या दिवसानंतर परत एकदा आले.
खोलिए.
फ्रेंड्स, फायनली साधना मिसळला पोहोचलो आणि स्मेलनेच हा पहिले सारखं यायचं आणि आता मी पहिले खाणार आहे, त्यानंतर इथलं सगळं, हां, त्यानंतर मग बाकीचं आपण एक्सप्लोअर करू.
ओ, जिप लाइन साइकिलिंग भी कर सकते हैं, देखो.
इथे काय काय नवीन झालं आहे. पहिले एवढं काही नव्हतं, आता जे पण झालं आहे ते सगळं शेअर करू. पहिले तर खाऊ, स्मेलनेच निम्म पोट माझं असं झालं आहे, कधी खाते मी. नाही, एकच करा, मला नको. आता आपण बसलोय आणि आता मिसळचा वेट आहे आणि मला कधी खाताय असं झालंय.
फिर भी गर्मी नहीं लगती, बहुत मस्त है, बहुत मस्त,
आपको कैसा लग रहा है? अभी बाद में प्लेट आएगी तो और मजा आएगा. त्यांची बॉटल पण लॉन्च केली, कधी केली माहीत नाही, पहिले नव्हते. आणि ॲक्च्युली त्यांचे रेट पण नाही माहिती. पहिले I think eighty, मग नंतर हंड्रेड असे काहीतरी झाले होते. आता तर माझ्या मते वन ट्वेंटी, वन थर्टी असंच काहीतरी असणार आहे. सो सगळं बघूयात आता. मी जाम एक्सायटेड आहे, कधी मिसळ येते, कधी खाते. ओ my God, जे लोक नाशिकचे आहेत ना त्यांना माहिती असेल की काय असते मिसळ म्हणजे नाशिककरांसाठी. यहाँ की हवा भी देखो कितनी अच्छी है ना, क्लायमेट एकदम अच्छा है.
एकदम फ्रेश, बहुत अच्छा.
असं वाटतं आता इथंच थोडे दिवस राहावं की काय, पण नाही राहू शकत, कारण जी मुंबईची सवय झाली आहे ना, इथे नाही ॲडजस्ट होऊ शकत आता लवकर.
झूला झूलेंगे, वीडियो बनाएंगे.
हां, मजा आएगा. काउंटर बघा, असं नव्हतं म्हणजे एक तीन चार वर्षापूर्वी. आता हे काउंटर वगैरे पण कसं केलं आहे ना, भरपूर चेंजेस झालेले आहेत, भरपूर. गायज, ही आहे आपली मिसळ. दादा एक मिनिट थांबा, फोटो निकालना है क्या आपको?
हाँ हाँ,
एक याचा फोटो घेते दी थंबनेलसाठी.
गाइस ये देखिए,
ना मिसळ,
सुनिए ना, एक मजाक खराब हो गया, पोर्ट्रेट में सारी फोटो आ गई सब
पापड, सोलकढी दिला, मला नाही आवडत, मी नाही घेतली. हे रस्सा, ओके, टनाटन.
तो गाइस ये प्लेटिंग हो गई है, ये है रसा, ये सोल कड़ी, कांदा.
आता आपण रस्सा घेऊयात. ये देखो, तरी वाला अलग है और साधा अलग है.
अच्छा, ओ ये दो तरह का है.
हाँ, पापड़ भी यहाँ का बहुत टेस्टी होता है.
पापड़ बस
हाँ, तरी ज़्यादा मत लो, तीखा हो जाएगा.
बस.
हाँ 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 हाँ
आहा हा, जब तक खाने में अपने हाथ ना डाले. Guys my plate is ready, चलो जल्दी से खाते हैं. और
अच्छा रहा. तर फ्रेंड्स, एवढ्या दिवसानंतर आता ही टेस्ट करायची, जाम भारी वाटते. पाव, हा हा, कितना बडा आहे, किती मोठा आहे पा. हम्म. मिसळ
हम्म. दही पापड एक नंबर लागतं, एकदम भारी वाटतं. जुने दिवस सगळे परत आठवायला लागले. मी आता खाऊन घेते, नंतर आपण एक्सप्लोर करूया. हम्म?
खाओ ना और खाओ.
सगळं खाऊ. हम्म? हाँ, मुझे तो बहुत अच्छा लगता है. हर हर मिसल की ना एक अलग अलग टेस्ट है. अभी ग्रेप में जाएंगे, वहाँ का अलग टेस्ट है. हर इसका वो एम्बियंस अलग है, मज़ा आता है. फिर आपको ना चार पाँच दिन के लिए हमें वो ट्रिप करना पड़ेगा, तब मज़ा आएगा. जे आहे ना, इथे मॅजिक शो वगैरे नव्हता. आत्ता इथे मॅजिक शो झालाय. पहिले फक्त ते कठपुतलीचं असायचं. इवन हे जे गेमिंग आहे हे पण आधी नव्हतं. म्हातारे लोकांचं हे जे काय आहे हे पण आधी नव्हतं. हे सगळं आत्ता त्यांनी हे केलेलं आहे.
बघा मिसळचा ॲम्बियन्स बघा गाईज, कसला खतरनाक आहे आपल्या साधना मिसळचा. पहिले ही झीप सायकलिंग वगैरे पण नव्हती, आत्ता हे सगळं स्टार्ट झालं आहे.
मॅडम इतकी पडते ना, त्याच्यामुळे कुठे जाते काही कळतच नाही.
गावरान पद्धतीत मस्त भाकरी बनवायचं चाललंय. मॅडम बघा तिथे डिटेलमध्ये जाऊन शूट करतायत. मला चप्पल नाही काढता येणार कारण शूज घातले, सो मी बाहेरूनच त्यांचा व्हिडिओ घेते. मस्त भाकरी थापतायत. आजी बघा ना, भाकरी थापून छान मस्त हे करतायत, भाजतात पण आहे.
भाकरी ज्या आहे त्या भाजायचं चाललेलं आहे आणि बनवायचं काम चाललंय. तर आता आपण पुढचं एक्सप्लोर करूया.
भी चूल्हे पे ये करते हैं, चुलीवरचा आईस्क्रीम. हाँ, ये देखो. चलो गाइस, चला
I love मिसल. कमी पडत होते वाटतं, इकडे पण परत स्टार्ट केले. हा हत्ती मात्र पहिल्यापासूनच आहे. ह्या हत्तीवरती बसणार आहे आ- आणि तिथे मी तिचे फोटोज काढणार आहे खालून. पहिले आम्ही काढायचो ना, आता मन नाही आहे माहीत आहे, पण ठीक आहे, इथे आल्यावर छान वाटतंय.
ये मंकी कैसा बनाया ना
झुला झुला हो घ्यायला होत नाही आहे. मी जाऊन थोडीशी हेल्प करते. रुको, मैं थोड़ा सा पहले देती हूँ, फिर आप ये करना. ओके, हाँ, अभी आप ले लेना.
ये सच बात है. गाइस देखिए, ये प्रतीक्षा है, मुंबई से यहाँ झूला झूलने आई है.
हाँ, देखो ना कितना सुकून लग रहा है एकदम. अच्छा अच्छा लग रहा है ना वो सरदर्द वाली जिंदगी छोड़ के शांति में.
बराबर. बराबर.
बहुत अच्छा लग रहा है. मन कर रहा है यार थोड़ा टाइम रेस्ट करो.
एकदम पीस.
चलो, बस हो गया, फिर आगे जाते हैं.
मेरा तो मन कर रहा है कि कोई कि कोई खाट वाट मिलती है तो हम सो जाए उस पर.
तो इतना गैप रहेगा,
ओके
ये इतने गैप में ऐसे दूसरी गिरेगी, ऐसे gap gap से गिरेगी.
okay okay okay
तो आपको सिर्फ फोकस और कैचिंग करना है.
ओके.
और अगर मिनिमम पाँच पकड़ी तो
पांच पकड़ा तो आप.
हे पण एक आधी नव्हतं बघा, काय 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 होत चाललंय. आणि लहान मुलांचं हे वॉटर ॲक्टिव्हिटीवाला पण नव्हतं, सो ते पण दाखवते. नव्हतं तो मैं यहाँ पे जाके बैठू. <laughs> जे केलंय इथे पण आधी फ्री होतं, फक्त एवढं की असं असं काही चित्र वगैरे बनवलेलं नव्हतं. थर्टी रुपीज पर पर्सन आहे. आधी काही नव्हतं, आधी फ्री ऑफ कॉस्ट होता. आता त्यांनी काय कशा कशामध्ये पैसा काढला आहे, चालते पण ना, सो बिझनेस आहे बाबा. बघा हे घोडा, बैल आणि इथे हा मोर किती सुंदर दिसतोय.
साधना मिसळचं फिरून झाल्यावर आपण आलो आहे नवशा गणपतीला. तर कारण तिथनं हे जवळच आहे, सो म्हटलं चला हे पण व्हिजिट करूयात. तर इथे नवशा गणपतीच्या इथे आल्यावर अगदी शांत आणि छान वातावरण होतं इथे. सो आम्ही आलो आणि इथे छानपैकी आम्ही इथे मंदिरामध्ये गेलो. इथलं ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही, खूप छान आहे, खूप प्रसन्न आहे. आणि त्यानंतर मग आम्ही इथे जरा बोटिंगही केली. तर मज्जा आली, छान वाटलं, शांत निवांत. तर दी आणि मी खूप थकलेलो होतो, सो आम्हाला थोडासा असा शांततेचा वेळ पाहिजे होता. सो एकदमच छान वाटत होतं इथे. तुम्ही बघा, पुढे मी सांगते.
हम देखिए, चार लोग हैं.
तर फ्रेंड्स, आपण आलेलो नवशा गणपतीला आणि नवशा गणपतीचं दर्शन झालं, ते सगळं बघून झालं. त्याच्यानंतर बोटने आपण चाललोय सोमेश्वर दर्शनसाठी. Two hundred rupees per person आहे. अं, त्यात येणं आणि जाणं आहे. ट्वेंटी मिनिट्स लागणार आहे यायला, ट्वेंटी मिनिट्स जायला. सो मी तर इथे एवढ्या वर्ष असून पण गेली नाही आणि आत्ता चालली आहे, कारण दीला जायचं आहे त्यामुळे. इथे अच्छा हा, आणि गर्दी बघा गाईज. टी स्टॉल का नाम है जो बैठ गया है ना.
हाँ यार.
और दोपहर में कितनी तकलीफ हुई हमें.
हाँ, बहुत.
आमचा पूर्ण दिवस वाया गेला आणि फायनली आपण वंदे भारतमध्ये बसलो आहे. आणि मी तर फर्स्ट टाइम बसले, दीदी बऱ्याच वेळेस बसलेली आहे. सो बघू आता ही किती वाजता सोडते. बारा मिनटं लेट झाली आहे, जस्ट आत्ताच बसलो आहे. तर बघूया एक्सपिरियन्स. और ये भी अच्छा, क्राउड भी अच्छा है ना, खाली नहीं है.
आज तो बहुत क्राउड है. मैं जब आई थी तो बहुत
हम्म हम्म यहाँ पे अच्छा खासी इथे चांगल्यापैकी लोक बसलेले आहेत. माझ्या शेजारी कोण आहे तर काय माहिती, कोणी आलं नाही तर बरं होईल.